पोरींनो, पावडर लावा, लिपस्टिक लावा, मेकअप करा, काय तोंड पांढरं करायचं ते करा, पण काळजीपूर्वक बापाचं तोंड काळं करू नका बस. हो महाराज, महाराज याच्यावर बोलणं गरजेचं आहे बरं. पुणे मुंबईला राहतो मी, तिकडं बघतो रे, संस्कृती पार खलास करून टाकली रे. शिक्षणाच्या नावाखाली आपण सुशिक्षित म्हणतो, सुशिक्षित नाही ते, सुशिक्षित नसते, शिक्षित असते. शिकून जर तुमची पोरगी सिगरेट ओढीत असेल, हे पाहतोय, आणि जे पुणे मुंबईला असतं 10-20 वर्षांनी आपल्याकडे येत असतं, लक्षात ठेवा, ते 10-20 वर्षांनी इकडे येत असतं पुन्हा. शिकून तुमची पोरगी जर सिगरेट ओढीत असेल, शिकलेली, तर कशाची सुशिक्षित? ती फक्त शिक्षित आहे. हा, राब राब राबणारा बाप, पोरीचा जन्म झाल्याबरोबर त्याला आनंद. पोरगी शाळेत जातानाच आई ते स्वप्न पाहतंय, आज शाळा चालली पण उद्या ही पोरगी आम्हाला सोडून जाणार आहे एक दिवस. म्हणून आत्तापासूनच पोरीचा बाप पोरगी शाळेत टाकली ना तर पै पै साठवायला सुरू करते. का? तिचं लग्न लावायचे, चांगल्या घरात द्यायची. बाजारात गेला ना स्वतः चहा पिणार नाही, तसाच माघारी येईन. गावाला गेला तर तसाच माघारी येईन. नाश्ता नाही करायचा हॉटेलमध्ये जाऊन, का? त्याच्या डोळ्यासमोर ते ना पोरीचं लग्न करायचंय. बाप राब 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 राबतो, पोरगी 9वीला जाते, 10वीला जाते, 11वीला 12वीला जाते, आणि 10वी 12वीला गेल्याच्या नंतर पोरगी बापाला न सांगता ज्यावेळी कायमच बापाला सोडून पळून जाते, त्यावेळी मात्र राब राब राबणारा, शेतात राबणारा बाप त्याच्या कामाचं त्याला चीज वाटत नाही. आई तो पाहुण्या रावळ्यात बी जात नाही, तो पाहुण्या रावळ्यात जात नाही, तो लग्न कार्याला कोणाच्या जात नाही, तो चांगले कपडे घालत नाही, कारण त्याला वाटतं जिच्या लग्नासाठी पै पै साचवलं होतं तिनं तोंड काळं केलं. गावातल्या वाट्यावर बसून मनमोकळ्या गप्पा नाही मारत आई तो. बापाचं सोडा आई, त्या मुलीचा भाऊ सुद्धा खेळायला जात नाही बरं. हा, त्याचं खेळणं बंद होतं तेव्हापासून. तो पोरांमध्ये बसत नाही, कॉलेजला जात नाही. बाप तर आता शेतात जातो, एकटा खालीमान घालून काम करतो, दिवसभर राब राब राबतो, डोळ्यातले अश्रू ढाळतो, कपाळावरला घाम खाली पाडतो आणि घरी येतो. आणि घरी येताना शेतातून घरापर्यंत, घरात जाईपर्यंत वर मुंडकं करून कोणाकडे पाहत नाही. <clears throat> ए एवढी वेळ आणू नका ना बापा, बस. आई, त्या पोरीचा आजोबा सुद्धा ना, आजोबा चार म्हाताऱ्यामध्ये बसत नाही हो. ए थरथरल्या हातानं काठी टेकत काठी टेकत म्हातारं मंदिरात जाऊन चार म्हाताऱ्यापाशी बसायचं. ते म्हातारं आता चार म्हाताऱ्यामध्ये बसत नाही, गप्पा मारत नाही. 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं, आईनं बापाला सांगितलं, फोन लावून बघा ना तिला, <clears throat> phone लावून बघा ना तिला. मग बाप सगळं विसरतो 4-5 वर्षानंतर सगळं. एक दिवस तिचा नंबर डायल करतो, एक दिवस तिकून आवाज यावा, हॅलो म्हणण्याचा आवाज आल्या आल्या बापाच्या डोळ्यातून खळकन पाणी येत आहे. बापाला नव्हतं रे बोलायचं तिला, पण पहाडासारखा बाप दुसमुसून रडत रडत डोळ्यातलं पाणी गाळत गाळत तिला विचारतो, कशी आहेस पोरी? तू गेल्यापासून बाप रोज रडतोय ग. पोरी, तू गेल्यापासून तुझा आजोबा रोज रडतोय ग. तू गेल्यापासून तुझा भाऊ रोज रडतोय ग. पोरी, तू गेल्यापासून तुझा भाऊ खेळणं सोडलंय त्यानं. पोरी, तू गेल्यापासून तुझा आजोबा म्हाताऱ्यामध्ये बसत नाही ग, म्हातारं एकटंच बसतं, एकटंच. पोरी, तू गेल्यापासून तुझा बाप कुठल्याच पाहुण्या रावळ्याच्या गावाला गेला नाही. आज पहिल्यांदा फोन केला बापानं. बाप 4-5 वर्षानंतर पोरीला फोन करून म्हणला, बाळा कशी आहेस?
पोरीला रडू नाही आवरत बरं. पोरगी सुद्धा धुसमुसून धुसमुसून रडते आणि बापाला म्हणते, बाबा माझी चूक झाली. काय चूक झाली रे? मी बोललो ना पोरींनो, काय पावडर लावून तोंड पांढरं करायचं ती करा, पण बापाच्या तोंड कधी काळं होऊ देऊ नका. काय हो, ज्या मायबापाच्या पोटाला यायचं त्याला आपण जर दुःख देणार असू, का जन्माला यायचं त्यांच्या पोटाला? ए आई, नांदायला जाताना पोरगी सगळ्यांच्या पाया पडते, सगळ्यांच्या पाया पडते, भावकीच्या पाया पडते, पाहुण्या रावळ्याच्या पाया पडते, पण गर्दीत उभा राहिलेल्या बापाकडे फकस्त पाहते पोरगी. सगळ्या पाहुण्या रावळ्याच्या पाया पडते, मैत्रिणीच्या पाया पडते, सगळे पाहुणे रावळे नांदायला जाणाऱ्या पोरीच्या अवती भोवती उभा आहेत, पण पोरीची नजर मात्र बापाकडेच असते नाही. आणि कोपऱ्यात उभा राहिलेला बाप बघते आणि सगळी गर्दी तुडवत, गर्दी बाजूला करत पोरगी बाबाकडे जाते. बाबाच्या पाया नाही पडत, बापाच्या गळ्याला जाऊन बिलगते. हे नातं आहे रे पोरीचं आणि बापाचं. पोरगी ज्यावेळी गाडीत बसते, सजवलेली गाडी आहे लेकराची सजवलेली, बाप त्या सजवलेल्या गाडीकडे पाहतो आणि पोरगी वाट लावताना गाडीच्या माग जिथपर्यंत गाडी दिसते तिथपर्यंत बाप पाहतो. दिवसभर दमलेला आहे, दिवसभर राबलेला आहे, पाहुण्याला जेवा काय कमी आहे काय जास्त आहे म्हणणारा बाप थकत नाही. पोरगी गेल्यानंतर गाडी जिथपर्यंत दिसते तिथपर्यंत बाप बघत राहतो. बर पोरगी बघा नाही, बापाचं आणि पोरीचं नातच वेगळे हो. बापाचं आणि पोरीचं नातच वेगळे. पोरी ना दुःख सांगत नाहीत बापाला. नांदायला गेलो बापाने विचारावा कशी आहेस, ती बरी म्हणते. ऐका ना आई, आईला सांगन, आई मला सासऱ्याचा त्रास आहे, आई मला सासूचा त्रास आहे. आणि बापाने विचारल्यावर चांगलंय का? हो चांगलंय, माझं सगळं चांगलंय. ते नातं आहे रे, ते जपा. एवढी विनंती करतो. आणि आताची परिस्थिती खूप हालाकीची बरं सरपंच, खूप भयान घटना घडायला लागल्या, म्हणून कीर्तनाची गरज आहे, म्हणून व्याख्यानाची गरज आहे. एक तरी पोरीनं बापाच्या वेदना समजून घेतल्या ना, झालं हो कीर्तन, झालं कीर्तन. नाहीतरी जंगली रमीवर या म्हणणारे, तुम्हाला बिभत्स डान्स करणारे, अर्धनग्न होऊन नाचणारे लोक टीव्हीला बघतोय, रोज मोबाईलमध्ये बघतोय. काहीतरी चांगलं ऐकायचं हेच ठिकाण आहे हो. तो कोब्बाराय कळण्याचं हेच ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्याचं हे एक ठिकाण आहे. हेच एकमेव ठिकाण सध्या तरी चांगलं आहे, म्हणून जग चांगलं आहे म्हणतात बरेच लोक. कीर्तनानं काय फरक पडतो? फरक पडतो गड्या, खूप फरक पडतो. हो हो हो, माणूस अंतर्मुख होतो. हा, एका जरी मुलीने विचार केला ना, मी माझ्या बापाचं तोंड काळं होऊ देणार नाही, झालं आमचं कीर्तन सफल, बस. खूप मोठं काम होईल आमच्या हातून गड्या, ते खूप मोठं काम होईल. आम्ही त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवतोय. आम्ही एक साधन आहेत मधलं काय आहे. बस एका जरी इथल्या ताईला कळले ना काका काय आहे, काकांचं काय चरित्र आहे, बस झालं. हा, ही सर्व मंडळी राब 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 राबून कोणासाठी करते हे? इथं कोणाला श्रेय घ्यायचं नाही, काही नाही, काही नाही, हे सगळं तुमच्यासाठी आहे. आणि म्हणून तुम्ही इथं एवढंच एक टेन्शन आहे व बाकी काही नाही आहे. इथं बसलात ना शांत आहे, तुम्हाला घर आठवत नाही, पैसा आठवत नाही, बंगला आठवत नाही.